नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मिस्टरांचा बड्डे, तर त्याच्यासाठी आहे ना काहीतरी खास आणि स्पेशल करणार आहे मी आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेले. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यांचं असं मत होतं की आपण दोघंच कुठेतरी बाहेर जाऊया, पण मी म्हटलं की दोघंच बाहेर जाण्यापेक्षा सगळ्यांसोबत आपण घरीच काहीतरी वेगळं बनवलं तर, आणि ते सुद्धा म्हटले की ठीक आहे. तर माझ्या मते तरी कसं बड्डे असू द्या किंवा ॲनिव्हर्सरी असू द्या, सगळ्यांसोबत आपण तो दिवस घालवला ना तर मनाला अगदी समाधान मिळाल्यासारखं वाटतं. म्हणून मी आज सगळ्यांसाठी अगदी वेगळं आणि झटपट होणारं केलेलं आहे. जे आपण बाहेर ऑर्डर देऊन खातो ना ते अगदी घरामध्ये केलं तर त्याची मजासुद्धा सगळ्यांसोबत खाण्यामध्ये वाढते बघा, असं तरी माझं मत आहे. तर इथं मी काय केलंय, मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये मुठभर लसूण घातलाय, मुठभर कोथिंबीर घातली, हिरवी मिरची घातली, आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि इथं ना मी पालक घेतलाय. तर पालक हा ब्लांच वगैरे करून घेतलेला नाहीये, तर कच्चाच पालक घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल कच्चा पालक घालून असं काही वेगळं बनवणार आहे, तर खरंच मी जे बनवलं ना ते अगदी सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलं. यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याचे ना अगदी बारीकसर अशी प्युरी करून घेतली, बारीकसर वाटण करून घेतलेले आहे. आता इथं चिकन घेतलेले आणि या चिकन हे स्वच्छ असं धुवून घेतलेले आणि चिकनचं प्रमाण जर सांगायचं झालं तर हे एक किलो चिकन घेतलेले. यामध्ये हळद घालायची आहे, एक चमचा चवीनुसार मीठ घालायचंय आणि इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. यामध्ये घट्टसर थोडंसं कमी आंबटसर दही घातलेले, दही जरूर घाला तुम्ही. आणि ही जी डिश आहे ना ती मी माझ्या माहेरी खाल्ली होती आणि ती माझ्या मिस्टरांना खूप आवडली होती. तर मी म्हटलं की आज चला आज त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवूया. रोज रोज आपण तेच तेच बनवून खात असतो, पण माझ्या मते तरी ज्याचा बर्थडे आहे ना त्याच्या आवडीचं आणि त्याच्यासाठीच काहीतरी स्पेशल करायचं होतं, तर म्हणून मी हा यांच्यासाठी हा बेत केला. आणि हे चिकन आहे ना चांगलं असं चोळून घ्यायचंय, जेणेकरून जे मसाले घातलेत ना हे चिकनमध्ये चांगले मुरले जातील आणि त्याचा आहे ना चिकनला सुवास सुगंध खूप चांगला येतो. आणि हे एक ते अर्धा तासासाठी साईडला ठेवून दिलं मी. आता इथं मी कढई घेतलेली आहे, आता मोठी कढई घेतलेली आहे मी. या कढईमध्ये ना दोन चमचे तेल घातलेले आणि एक मोठी बटरची स्लाइस घातलेली. बटर छान मेल्ट झालं की यामध्ये एक चमचा जिरं घातलेले आणि एक मोठा बारीक चिरून कांदा घातलेला आहे. आणि हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा कॅरमलाइज करून घ्यायचा आहे. तर मी जे आज डिश बनवतीये ना मिस्टरांच्यासाठी, तर ती आहे पालक बटर चिकन. आपण जे बाहेर ऑर्डर देऊन खातो आणि बाहेरची मजा घेण्यापेक्षा आहे ना घरी जर अशी मजा मस्ती केली ना तर बघा आपल्या कुटुंबामधला आनंद जो असतो ना तो माझ्या मते तरी अगदी दुगना होऊन जातो. आणि इथं जे कांदा होता तो हलका कॅरमलाइज झाल्यानंतर यामध्ये एक मोठा आहे ना टोमॅटो चिरून घातलेला आहे.
टोमॅटो अगदी गाळ शिजवायची गरज नाहीये, त्यामध्येच मी जे मॅरिनेशन केलेलं अर्धा तास ठेवलेलं चिकन ते घालून घेतलं आणि सगळा मसाला होता तो सुद्धा यामध्येच ॲड करून घेतला.
तर टोमॅटो मी अगदी मॅश वगैरे करत बसलेली नाहीये, हलकासा मॅश करून घेतलाय.
आता हे चिकन बघू शकताय जास्त आहे आणि कढई मला थोडीशी छोटी वाटते, पण ओके, यामध्येच व्यवस्थित हे चिकन शिजलं आणि चांगलं आहे ना परतून परतून घ्यायचंय, जेणेकरून चिकनचा आहे ना हलकासा रंग चेंज झाला पाहिजे.
आणि जे अर्धा तास आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते चिकन यामध्ये घालून घ्यायचे. आणि खरं सांगते, हे जे चिकन मी बनवलं ना ते अंगच्या पाण्यामध्ये बनवले. आणि थंडीमध्ये आहे ना अंगच्या पाण्यामध्ये बनवलेलं चिकन असू द्या किंवा मटन असू द्या, त्याची टेस्ट इतकी छान वाढते म्हणून सांगू ना की तुम्ही आहे ना बाहेर जाय जाणारच नाही आणि बाहेर पैसे सुद्धा खर्च करणार नाही.
तर कढई थोडीशी हलत होती म्हणून मी काय केलं, चिमट्याने पकडलं, जेणेकरून मला व्यवस्थित असं हलवता येईल. आणि चिकनचा आहे ना हलकासा रंग चेंज झालेला आहे.
तर माझं तरी असं वैयक्तिक मत आहे.
आता मी काय करणार आहे, यावर आहे ना झाकण ठेवून घेणार आहे.
मी शक्यतो आहे ना बर्थडे मुलांचे असू द्या किंवा कोणाचेही असू द्या ते घरी साजरा के करतेच करते.
आणि हे ना चिकन जे बनवलंय मी ते पाण्याचा एकही थेंब न घालता बनवायचे.
आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना यावर झाकण ठेवायचंय आणि याला आहे ना गॅसची फ्लेम बारीक करून अंगचं पाणी सुटून द्यायचंय.
त्यांनी आहे ना आमच्या पाण्यामध्ये जे शिजवलेलं चिकन असतं ना त्याची टेस्ट खूप छान वाटते बघा. तुम्ही या अगोदर असं चिकन जर कधी ट्राय केलं नसेल ना तर खरंच एकदा ट्राय करून बघा.
आता बघा हे अंगचं पाणी याला किती चांगलं सुटलेलं आहे आणि सुगंध इतका छान येतोय म्हणून सांगू नये याचा.
मण्यारला सुद्धा वास लागलाय, त्याचं सुद्धा
जे आपण पालक घातलं होतं, आलं लसूण घातलं होतं, त्याची सुगंध खूप छान सुटलेला आहे.
फिरणं चालू आहे, म्हणजे गॅसवरच येऊन बसलाय तो. भाजल म्हणून त्याला एका साईडला करते, पण तरी सुद्धा तो पुढं पुढंच येतोय.
आणि इथं आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
आता एक पाच मिनिटं आहे ना वाफ काढून घेतल्यानंतर परत यावर झाकण ठेवले आणि परत हे चिकन चांगलं शिजवून घेतले.
तर यावर परत एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि हे ना दहा ते बारा मिनिटं चांगलं असं शिजवून घेणार आहे. तर इथं बघा मण्यारला वास लागलेला आहे आणि मण्यारचं आहे ना सारखं मध्ये मध्ये यायचं चाललेलं आहे.
आता यामध्ये ना मी गरम मसाला घातलेला आहे. तर हा घरगुती गरम मसाला आहे जो मी घरीच केलेला होता तो.
यावरती आहे ना दहा ते बारा मिनिटांनंतर मी काय केलं, परत एकदा झाकण काढलं आणि यावर आहे ना गरम मसाला घातलेला आहे.
आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेतले. तर चिकन अजूनही अर्धवट शिजलेले, पूर्ण शिजलेलं नाहीये.
तर हा घरगुती गरम मसाला घातलाय बरं का, जो घरीच केलेला आहे मी.
हे चांगलं मिक्स करून झालं की यावर परत एकदा मी झाकण ठेवणार आहे.
आणि घरी केलेला मसाला आहे ना, याची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा किंवा मला लिंक पाठव असं मला कमेंट्स करा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
आणि बघू शकताय पाण्याचा थेंबही न घालता याला अंगचं पाणी किती सुटलेलं आहे ते. परत झाकण ठेवणार आहे आणि परत दहा ते पंधरा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचंय. कलर खूप छान आलेला आहे आणि ग्रेव्ही सुद्धा खूप छान झालेली आहे. तर पाच ते सहा जणांसाठी ना हे चिकन अगदी पुरेसं झालं आणि खरंच हॉटेलला अगदी जायची गरजच पडली नाही, इतकं टेस्टी झालं.
खरंच खूप टेस्टी झाला. आणि हा गरम मसाला आहे ना मी उन्हाळ्यात बनवला होता, पण तो अजून सुद्धा चाललेला आहे, इतका जास्त क्वांटिटीमध्ये मी बनवलं होतं. आणि दहा ते बारा मिनिटांमध्ये ना बघा चिकन चांगलं असं शिजलेलं आहे, अंगच्या पाण्यामध्ये तरी शिजलेले.
आणि याचा सुवास इतका छान सुटला होता घरामध्ये की अगदी हॉटेलला गेल्यासारखं आम्हाला सुद्धा वाटलं.
आणि हे असं चिकन आहे ना, यावर थोडीशी कोथिंबीर घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी हरकत नाही.
चिकन हे रेडी झालेलं आहे आणि हे चिकन मी सर्व करणार आहे भातासोबत.
पण गरमागरम असं चिकन किंवा बटर नान याच्यासोबत खूप छान लागतं.
भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप छान लागतं. आणि थंडीमध्ये असं गरमागरम अंगच्या पाण्यामध्ये शिजवलेलं चिकनची टेस्ट काय अगदी वेगळीच लागते.
आणि याची ग्रेव्ही बघू दाखवते मी तुम्हाला थोडंसं. ही ग्रेव्ही आहे ना कोणतंही कांदा लसणाचं वाटण न घालता ग्रेव्ही किती छान झालेली ती.
तर मी आहे ना याची तुम्हाला ग्रेव्ही एकदा दाखवून घेते. तर बघा कोणतंही वाटण आपण जास्त न घालता, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता सुद्धा
आता हे चिकन आहे ना छान असं रेडी झालेलं आहे,
तू म्हणतो का नाही
ग्रेव्ही खूप छान झालेली.
गरमागरम सर्व
की तुला म्हणजे
आता करूया प्लेटिंग.
करायचंय.
मारतो, सपना तुला मारतो
आणि
तर गरमागरम असा
किंवा पैसे फॅक्टरी
गरमागरम वाफळता भात
वाफळता भात आणि
तुला मारला.
सोबत असं
त्याच्यासोबत
कधी मारलास रे बाजूला?
गरमागरम
कधी मारला तू मला?
गरमागरम अंगच्या पाण्यात
मस्त
सांगू का तुला तुझी लिस्ट दाखवू का?
शिजवलेलं चिकन
अकरा रुपये एका दिवसात
चिकन. तर तुम्ही सुद्धा आहे ना
मस्त बेत झाला.
तुला नाव चेंज केलेला,
असा बेत संडे
तर हा
दोन व्हिडिओ एकदम अपलोड केलेला
स्पेशल किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका बरं का.
बेत आहे ना, तुम्ही एकदा थंडी स्पेशल करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
हा व्हिडिओ आहे ना माझ्या मते तरी तुम्ही सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून आपण जे बाहेर चिकन खातो ना त्याची मजा किंवा त्याची टेस्ट आहे ना आपण घरीच घेऊ शकतो.
असं ग्रेव्ही चिकन आहे ना प्यायला सुद्धा खूप छान लागतं बरं का. आमच्याकडे तरी आहे ना मी हा बेत पहिल्यांदा केला आणि मिस्टरांना सुद्धा खूप आवडला.
आणि चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.
त्यांना सुद्धा असं वाटलं की हॉटेलमध्ये नाही गेलो त्याचा हा फायदा झाला.
तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.
तुम्हाला हे चिकन किंवा रेसिपी जर आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
आणि हे ताट आहे ना मी सर्व करणार आहे पहिल्यांदा माझ्या छोट्या मुलाला. त्याला चिकनचा इतका वास यायला लागला की त्याला सुद्धा थांबवेना झाले, त्याने सुद्धा सुरुवात केली आहे बरं का.
त्याच्यामुळे ना ही रेसिपी अगदी झटपट होणार आहे, सगळ्यांना पटकन समजली जाईल.
मस्त, खूप मस्त झालंय. तुम्ही सुद्धा करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा.